लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुंगीचं औषध पाजून शालेय बसच्या चालकानं तेथील एका शिक्षिकेवर शारीरिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. मागील दोन वर्षांपासून संशयित बस चालकानं पीडितेला वारंवार त्रास देत फोनवरून मेसेजेस करत बळजबरीनं घरात प्रवेश करून अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. शहरातील एका शाळेत शिक्षिका म्हणून नोकरीला असलेल्या पीडित महिलेला तेथील शाळेतील बस चालक संशयित राहुल पाटील यांनी पीडितेसोबत दोन हजार तेवीस साली ओळख करून मैत्रीचा बनाव केला. त्यानंतर मोबाईल क्रमांकांची देवाणघेवाण करत मेसेजेस करून संवाद वाढवला. एके दिवशी घरात कुणी नसल्याची संधी साधून पीडितेला पाटील यानं गुंगीचं औषध पाजून शारीरिक अत्याचार आणि अनैसर्गिक शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. संशयितांना अत्याचाराचे फोटो व्हिडिओ काढून त्याद्वारे पीडित महिलेला बदनामीची भीती दाखवून वारंवार अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. अंबड पोलीस ठाण्यात पीडितेच्या फिर्यादीवरून पाटील याच्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.